मनात सतत नकारात्मक विचार येतात? स्वामी समर्थांचा उपाय. मित्रा, मनात नकारात्मक विचार येणे हा प्रत्येकाच्याच आयुष्यातील एक भाग आहे, पण हे विचार जास्त झाले तर ते तणाव, नैराश्य आणि चिंता निर्माण करतात. स्वामी समर्थांच्या विचारांमध्ये यावर सोपे आणि प्रभावी उपाय दिले आहेत. 1. नकारात्मक विचारांना प्रतिसाद देऊ नका. Swami samarth म्हणतात, जे होते ते चांगल्यासाठीच होते, काळजी करू नकोस. जर मनात सतत वाईट विचार येत असतील तर त्यांना जास्त महत्त्व देऊ नका. त्यांच्याशी भांडू नका, त्यांना दडपण्याचा प्रयत्न करू नका, फक्त त्यांना येऊ द्या आणि जाऊ द्या. 2. नामस्मरण करा, मन शांत होईल. मन जेव्हा अस्थिर होते तेव्हा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. श्री Swami samarth या मंत्राचा 108 वेळा जप करा. रोज सकाळी आणि झोपण्याच्या आधी हा जप केल्याने मन स्वच्छ होते. 3. स्वतःला व्यस्त ठेवा. रिकाम्या मनात नकारात्मक विचार वाढतात. चांगल्या गोष्टींमध्ये स्वतःला व्यस्त ठेवा. वाचन, व्यायाम, भजन, कीर्तन, सकारात्मक लोकांसोबत संवाद. तणाव वाढला तर योगा आणि प्राणायाम करा. 4. परमेश्वरावर श्रद्धा ठेवा. Swami samarth सांगतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वचन सतत आठवा. आयुष्यात कितीही संकटे आली तरी Swami samarth आपल्याबरोबर आहेत. 5. निसर्गात वेळ घालवा. सकाळी सूर्यप्रकाशात काही वेळ बसा, मानसिक तणाव कमी होतो. झाडांजवळ, पाण्याजवळ काही वेळ घालवा, मन शांत होते. 6. कोणत्याही परिस्थितीत आशा सोडू नका. Swami samarth शिकवतात की संकट कितीही मोठं असलं तरी त्यावर उपाय नक्कीच असतो. धीर धरला तर मार्ग मिळतोच. फक्त सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. निष्कर्ष: मन शुद्ध करा, जीवन सुंदर बनेल. जर सतत नकारात्मक विचार येत असतील तर स्वामी समर्थांचे नामस्मरण करा, परमेश्वरावर श्रद्धा ठेवा आणि स्वतःला चांगल्या कार्यात गुंतवा. श्री Swami samarth हा मंत्र तुमचं आयुष्य बदलेल. श्री Swami samarth.